ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
मित्रांनो, 3.5 मुहूर्तापैकी आजचा हा महत्वाचा दिवस आणि या विजयादशमीच्या दिवशी माझी वेळ आणि माझी तारीख बरेच दिवसापूर्वी प्रमोद इंदोरावनी घेतलेली होती आणि मी ठरवलेलं होतं की अर्धा दिवस इथं त्यांना वेळ द्यायचा आणि अर्धा दिवस पारनेर म्हणून अहिल्यानगरमध्ये आपला तालुका आहे, काशीनाथ ताते तिथे आमदार आहेत आपले राष्ट्रवादीचे, तिथं वेळ द्यायचा. मी सुरुवातीला आपल्या सर्वांचं, पक्षाचे जे विविध सेल आहेत त्या सेलच्या सगळ्या प्रमुखांचं, पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, सर्व प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनींचं, बांधवांचं, तरुण मित्रांचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रमुख या नात्यानं आजच्या या मेळाव्याला मनापासून तुमचं स्वागत करतो, तुम्हाला शुभेच्छा देखील देतो. आया बहिणींनो, बांधवांनो, आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजींची आणि लाल बहादूर शास्त्रीजींची आज जयंती. त्या निमित्तानं त्या दोन्ही महापुरुषांना, महामानवांना मी अभिवादन करतो. तसंच ठाणे जिल्ह्यातील अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वाढवण्याचं काम, ताकद देण्याचं काम ज्यांनी केलं ते ठाणे जिल्ह्याचे ग्रामीणचे माजी अध्यक्ष दशरथराव तिवरे, तिथीप्रमाणे आज त्यांची पण जयंती आहे. त्यांना पण मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांचं अधुरं राहिलेलं स्वप्न संघटनेच्या बाबतीतनं तुमचं, माझ्या, आपल्या सर्वांच्या प्रयत्नातनं पूर्णत्वाला जावं अशा प्रकारची अपेक्षा देखील व्यक्त करतो. विजयादशमी हा सण आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये, तसंच येणारी दिवाळी, येणारं नवीन वर्ष हे सुख, समृद्धी, यश घेऊन येवो असं बा पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला तशा प्रकारच्या शुभेच्छा देतो, सदिच्छा पण व्यक्त करतो. भारतीय स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलेल्या हुतात्मा भाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांची ठाणे जिल्ह्यातील मुरबाड ही भूमी 1943 पासून मध्ये इथून जवळच असलेल्या सिद्धगडच्या जंगलामध्ये आपल्या सहकाऱ्यांच्या सह भूमिगत असताना ब्रिटिश पोलीस अधिकाऱ्यांच्या समेत झालेल्या चकमकीमध्ये त्यांना वीरमरण प्राप्त झालं. याच सिद्धगड किल्ल्याच्या दक्षिण बाजूच्या पायथ्याशी हुतात्मा भाई कोतवाल व हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांची समाधी आहे.
मी हुतात्मा भाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील यांना देखील अभिवादन करतो, त्यांच्या स्मृतीला देखील वंदन करतो. मित्रांनो, मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रमुख म्हणून काम करत असताना शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी हा पक्ष पुढे गेला पाहिजे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे बेरजेचं राजकारण केलं त्या प्रकारे या पक्षाला देखील सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देऊन पुढे नेलं पाहिजे आणि सुसंस्कृतपणा आपल्या पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, मग ती माझी मायमाऊली असेल, माझे बांधव असतील, माझे तरुण तरुणी असतील, सगळ्यांनी दाखवला पाहिजे. मुरबाड हा सह्याद्री पर्वतरांगाच्या नैसर्गिक खोऱ्यामध्ये वसलेला, निसर्ग सौंदर्याने नटलेला असा ठाणे जिल्ह्यातील एक महत्वाचा तालुका. त्याचा उल्लेख मगाशी अनेकांनी केला. विविध समाज घटकांच्या बरोबर इथं आमचे आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणावर आहेत. वारली जमातीची वारली चित्रकला आणि तारपा नृत्य हे इथल्या सामाजिक जीवनाचे वैशिष्ट्य आहे. मगाशी पण माझ्या आदिवासी एका मुलांनी 12वीमध्ये त्याला पुढे जेजेला जायचं, मी त्याला विचारलं की 10वीला किती टक्के पडले, 12वीला त्याला तिथं जायचं जरूर. मी त्याला सांगितलं की 12वीला चांगले मार्क्स मिळव, मी तुला जेजेला कशी ऍडमिशन मिळेल याबद्दलचा प्रयत्न करीन. आपल्या आदिवासीची मुलं असतील, वंचितांची असतील, मागासवर्गीयांची असतील, गरीब घटकातले असतील, गरीब वर्गातील असतील, कुठल्याही जाती धर्माचे असतील, अल्पसंख्याक समाजातील असतील, त्या सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे. संधीचं सोनं जे करतील त्याला उद्याची कवाड उघडी आहे. आता बुद्धिमत्तेचे दिवस आहेत, गुणवत्तेचे दिवस आहेत. मी महाराष्ट्रात सगळ्यांना सांगतो, बाबांनो, आता वशिल्याचे दिवस संपलेले, आता ते दिवस गेलेले. आता कोण कुणाच्या घरी जन्माला आला तरी त्याच्या मध्ये बुद्धिमत्ता असेल तर तो यश संपादन करू शकतो. त्यामुळं शिक्षणाला अनन्यसाधारण महत्व प्राप्त झालेलं आहे. आम्ही पण शिक्षणाच्या करता हजारो कोटी रुपये खर्च करतो. एआयचा जमाना आहे आता. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो आणि त्याच्यातनं देखील मुलं मुली शिकली पाहिजे. त्याकरता CIIIT, कालच मी टाटाची कंपनी आहे, पूर्वी रतन टाटा त्याचे प्रमुख होते, आता चंद्रशेखर म्हणून जे प्रमुख आहेत त्यांच्याबरोबर मी चर्चा केली आणि त्याच्यातून टाटा ट्रस्ट नेव्ही एक सामाजिक बांधिलकी ठेवून चांगल्या कामाला भरीव अशा प्रकारची CSR मधनं मदत करत असत आणि त्याचाही फायदा आपल्याला कसा उचलता येईल याबद्दलचा माझा आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्रयत्न असतो. मित्रांनो, आज आलो तेव्हा पहिल्यांदा चंद्रकांत भोसलेंनी प्रास्ताविक केलं. प्रतीकनी युवकांचा अध्यक्ष या नात्याने त्याची भूमिका मांडली. आमच्या हेमलताताईंनी त्यांना आता पक्षाचं प्रवक्तेपद दिलेलं आहे. अतिशय चांगलं काम त्यांचं नाशिकच्या परिसरामध्ये. अनेक वेळेला नाशिक महानगरपालिकेमध्ये चांगल्या मताधिक्याने त्या निवडून आलेल्या आहेत. सतत लोकांच्या मध्ये प्रश्न सोडवण्याचं काम त्या करत असतात आणि त्यांच्यावर आता आम्ही नवी जबाबदारी प्रवक्तेपदाची टाकलेली आहे. कारण पक्षाचा चेहरा प्रवक्ता म्हणून बोलत असताना फार तारतम्य ठेवून बोलावं लागतं. एखादा जरी शब्द चुकीचा गेला तर त्याची किंमत पक्षाला मोजावी लागते. कारण पक्षाचे ते प्रवक्ते असतात. कधी कुठल्याही घटकाला कुठं दुखावलं जाणार नाही, कुठं त्यांना त्रास होणार नाही, त्यांचा गैरसमज होणार नाही. अशा पद्धतीनं बोलत असताना आपण ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो त्यावेळेस त्यांनी जो विचार मांडलेला आहे त्या विचारानंच आपली भूमिका ही स्पष्टपणे सर्व धर्म समभावाची ही तिथं मांडली गेली पाहिजे आणि त्याच्यातून पक्षाची एक राष्ट्रवादीमय काँग्रेसमय होण्याच्या दृष्टिकोनातनं बरेच जण आता सोशल मीडियाच्या निमित्तानं कोण काय बोलताय, कोण काय बोलताय त्याच्यावर ते त्यांचं स्वतःचं मत तयार करत असतात. पूर्वीच्या काळामध्ये प्रचंड मोठ्या सभा व्हायच्या, आता ते दिवस बरेचसे कमी झालेले आहेत. लोक आपल्या इथं बसून IT मध्ये किंवा इतर ठिकाणी काम करणारे हे सगळं माहिती त्यांच्या फोनमधनं घेण्याचा प्रयत्न करत असतात. मला विश्वास आहे की आमच्या हेमलताताई पाटील आणि त्यांच्याबरोबर राजलक्ष्मीताई भोसले माजी महापौर आमच्या पुण्याच्या, आमच्या शिंदेताई, प्रतिभाताई त्यांना आणि माझ्या माहितीप्रमाणे पासलकर त्यांना ही जबाबदारी दिलेली आहे. हे सगळेजण ती जबाबदारी, राजीव साबळे, हे सगळेजण ती जबाबदारी अतिशय उत्तम पद्धतीनं पार पाडतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आज महिला मोठ्या प्रमाणावर आहेत.
माझ्या लाडक्या बहिणींनो, मी एक गोष्ट गेल्या 35 वर्षात शिकलो. जर महिलांना समाजामध्ये मान, सन्मान, प्रतिष्ठा दिली, महिलांना आर्थिक बाबतीमध्ये सक्षम केलं, महिला बचत गटाच्या मार्फत त्यांना चांगला कार्यक्रम दिला, चांगल्या वस्तू त्यांनी बनवल्या, चांगले खाद्यपदार्थ बनवले, तर ह्याला बाजारपेठ आहे. पूर्वीच्या काळामध्ये दोन्ही नवरा बायको कधी नोकरीला नसायचे, आता शहरी भागामध्ये ते चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळं दोघंही नोकरी करत असल्यामुळं तिथं बऱ्याच गोष्टी त्या बाहेरनं विकत घेत असतात. माझी सगळ्या महिलांना विनंती आहे, केंद्र सरकारच्या पण महिलांच्या करता खूप योजना आहे, राज्य सरकारच्या पण महिलांच्या करता खूप योजना आहे. लाडकी बहीण 1,500 रुपये माझ्या महिलेच्या घरामध्ये, जिचं 2.5 लाखाच्या आतमध्ये वर्षाचं उत्पन्न आहे, त्या माझ्या लाडक्या बहिणीला ती मदत व्हावी म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. आमच्यावर आरोप झाले, आजही होत आहे, पण ग्रामीण भागामध्ये फिरल्यानंतर ग्रामीण भागातल्या माझ्या बहिणींची, लाडक्या बहिणींची काय अवस्था आहे पाहायला मिळतं. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षापेक्षा जास्तीचा काळ लोटलेला. प्रश्न अनेक आहेत. मगाशी पण बोलत असताना बारवी धरणाचा टप्पा 1, टप्पा 2 प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न मांडला. मला इथं सांगितलं की ती फाईल आता मंत्रालयामध्ये आलेली आहे. मी उद्या मंत्रालयात आहे, परवा मंत्रालयात आहे. त्यावेळेस मी माझ्या ऑफिसला सांगितलेलं आहे, डिकले म्हणून माझा प्रायव्हेट सेक्रेटरी, त्याला की त्याची माहिती नक्की फाईल इंडस्ट्री डिपार्टमेंटला आहे का कुठं आहे ते मला सांगा. कारण तुम्ही तुमच्या जमीन जुमला घरं दारं त्या धरणामध्ये, मग बारवी प्रकल्प असेल, उद्याच्या काळामध्ये होणारा शाही प्रकल्प असेल, उद्याच्या काळातला काळू प्रकल्प असेल किंवा तिथं भातसा प्रकल्प असेल, अनेक प्रकल्प इचलकरंजी आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये झालेले आहेत, ठाणे जिल्ह्यामध्ये काही झालेले आहेत आणि लोकसंख्या वाढते. आत्ता पण काही माझ्या आदिवासी बांधवांनी मला एक पत्र दिलं की दादा, आज 78 वर्षापेक्षा जास्तीचा काळ गेला, परंतु आज देखील आम्हाला पिण्याच्या पाण्याची योजना नाही. मी त्याच्याबद्दल आता गाडीत बसल्यानंतर जिल्हा परिषदेच्या सीईओला फोन लावणार आहे. हे योग्य नाहीये. तिथं जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला, आमच्या लाडक्या बहिणीला पाणी, वीज, रस्ता, त्या मूलभूत ज्या गरजा आहेत, निवारा, घर. आता पंतप्रधान आवास योजनेचा पण फार मोठा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. जवळपास 3 कोटी घरं देशामध्ये बांधली जात आहेत, 20 लाख घरं एकट्या महाराष्ट्रातली आहेत.
ज्यांना जागा नाही, ज्यांना घर नाही, अशांच्या करता ती योजना आहे. सगळ्या जाती धर्मांच्या लोकांच्या करता आम्ही अटी शिथिल केलेल्या आहेत. पूर्वी मोटरसायकल असेल तर त्याला द्यायचं नाही, ती पण अट काढून टाकलेली. त्याचा फायदा माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकाऱ्यांनी, प्रतीक तुझी युवकांची टीम, त्यांनी त्याच्यामध्ये गावोगावी गेलं पाहिजे. आम्ही पण तुझ्यासारख्या तरुण वयामध्ये बारामती तालुक्यामध्ये कामाला सुरुवात केली. पहिल्यांदा त्रास होतो, वडीलधाऱ्यांचा आदर सन्मान ठेवावा लागतो, त्यांचं ऐकावं लागतं, त्यांना दुखून चालत नाही आणि त्याच्यातून आपल्याला कामं करावी लागतात. काय काम आहे, जिल्हा परिषदेच्या काय योजना आहे, राज्य सरकारच्या काय योजना आहे, जिल्हा नियोजनाच्या काय योजना आहे आणि केंद्राच्या काय योजना आहे, कुठल्या योजनेत आपल्याला मदत मिळेल हे जर बघितलं आणि काम करताना कामाचा दर्जा चांगला असला पाहिजे. आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवायचा आहे, सभासद नोंदणी वाढवायची आहे, वेगवेगळ्या जाती धर्माची माणसं आपल्याला जोडायची आहेत, त्यांना वेगवेगळ्या कमिटीमध्ये घ्यायचं आहे. कुठे अडचण आली तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता धावून जातोय, त्या मायमाऊलीला मदत करतोय, त्या शेतकऱ्याला मदत करतोय. अशा प्रकारे काम देखील कृती करावी लागणार आहे. आम्ही अनेक भागामध्ये जाऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये आज इथं आल्यानंतर मला स्वर्गीय शांताराम भाऊ घोलपांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये या भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते आज आपल्यात नाहीयेत. नवीन लोक तयार झाली पाहिजेत. फक्त कुणाकुणाच्या पुढं करून चालत नाही, जमिनीवर पाय ठेवून काम करावं लागतं, माणसात मिसळावं लागतं, वेळ द्यावा लागतो. मगाशी प्रमोद दिंडोरावांनी सांगितलं तसं सकाळी लवकर उठून काम करावं लागतो, आळस झटकावा लागतो आणि अडचणीच्या काळामध्ये आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा लोकांच्या करता मदतीला धावून जातो. अशा पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना काम करायचंय. हे काम करत असताना माझ्या इथं मला वाटतं प्रत्येक का कोणी बोलत असताना सांगितलं की आमच्याकडे नर्सिंग कॉलेज द्या, आमच्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज द्या, आमच्याकडे क्रीडा संकुल द्या. सगळीकडे अशा प्रकारच्या योजना असतात. सरकार जिल्ह्याच्या ठिकाणी एक मेडिकल कॉलेज देत आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी एक नर्सिंग कॉलेज देत आहे. काही जणांनी पुढाकार घ्यावा. नर्सिंग कॉलेजला फार काही खर्च येत नाही, आपल्याच हसन मुश्रीफांच्याकडे ती जबाबदारी आहे. आणि आमच्या लाडक्या बहिणी मायमाऊली बसल्यात, फार मोठ्या प्रमाणावर जगात, देशात, राज्यात नर्सेसची मागणी आहे.
फार चांगल्या पद्धतीनं त्यांना मानधन दिलं जातं. वेगवेगळ्या जे आजारी लोक असतात त्यांच्यावर उपचार करण्याचं काम ते करत असतात, त्यांची सेवा करण्याचं, त्यांना सर्व्हिस देण्याचं काम करत असतात. असे कुठले त्या ठिकाणी पर्याय आहेत की जे आपल्या मुला मुलींना शिकवले तर ते स्वतःच्या पायावर उभं राहू शकतील, ते स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय सुरू करू शकतील. कारण मगाशी प्रतीक आणि आमच्या चंद्रकांतनी बोलत असताना सांगितलं की आमची मुरबाडची MIDC आता 40% चालू आहे, 60% बंद पडली आहे. ते बंद का पडली त्याचाही आपण परीक्षण केलं पाहिजे. कामगारांच्या संपामुळे बंद पडली का आणखी कशामुळे बंद पडली? मगाशी येताना पण काहींनी मला सांगितलं की दादा लाईटचं कमी जास्त इथं होते, नियमित दाबाने वीज मिळत नाही, त्याच्याकरता खरं तर आपल्याला सबस्टेशन उभी केली पाहिजे, त्याच्याबद्दल पाठपुरावा केला पाहिजे. हे सार्वजनिक प्रश्नाच्या बद्दल पाठपुरावा केला तर आम्हालाही अडचण वाटत नाही. आम्ही ते एखाद्या वेळेस म्हणू अरे सारखं सारखं काय तुझं ते चाललंय, पण पाठपुरावा केल्याशिवाय ही कामं होत नाही आणि त्याच्यातनं नियमित दाबाने वीज मिळून तुमच्या भागातल्या लोकांचं भलं होऊ शकत नाही. आणि म्हणून ते काम असेल. क्रीडा संकुल तर आपल्याच क्रीडा मंत्रालय माणिकराव कोकाटे यांच्याकडे, आणि या प्रकारे रेल्वेचा प्रकल्प, मुरबाडचा रेल्वे प्रकल्प, त्याच्याबद्दलचा सुतोवाच केला. माझं एक पत्र इथं येऊन प्रमोद हिंदूराव बसलं पाहिजे, अधिकाऱ्यांशी माझ्या बोललं पाहिजे. मुरबाडच्या रेल्वेचं वैष्णवी साहेबांना पत्र का निघले, आपला ढाकणे, त्या ढाकणेला सांगा, त्याला त्याच्यातली बरीचशी माहिती आहे. आणि मी दिल्लीला जाईल तेव्हा तू माझ्याबरोबर दिल्लीला असतो, दिल्लीला मला आठवण केली तर मी पण तिथं, जसं आता बीडचा पालकमंत्री झाल्यानंतर अनेक वर्ष, जवळपास 25-30 वर्ष बीड टू अहिल्यानगरची रेल्वे सुरू होत नव्हती, ती आता आम्ही सुरू केली. आता अहिल्यानगरवरून आम्ही पुण्यापर्यंत जातोय आणि पुण्यावरून आम्हाला आता मुंबईला पण जायचं आहे. काही स्टेशनमध्ये कधी तिथं प्लॅटफॉर्म जे अवेलेबल पाहिजे ते होत नाहीयेत. आता हडपसरला पुण्यामध्ये आम्ही नवीन प्लॅटफॉर्म करतोय. हे केलं पाहिजे, कारण गोरगरिबांना सर्वात स्वस्त प्रवास जर कशात करता येतो तर तो रेल्वेत करता येतो. आणि म्हणून याही बद्दल आपण सगळेजण लक्ष घालू. MIDC मध्ये बंद पडलेले प्रकल्प, ते उद्योग खातं आपल्या उदय सावंतांच्याकडे, त्यांना भेटून की बाबा काय अडचण आहे, तुम्ही नवीन पण MIDC करू पाहताय, तिथंही आम्ही आता चांगला मोबदला देतो. त्याच्यामध्ये आता इथं आपल्याला पालघर जवळच आहे. पूर्वी आपल्या जिल्ह्यात होता तो पालघर जिल्हा, तो भाग 6 विधानसभा मतदारसंघाचा. तिथं वाढवण बंदर, जगातलं 10 नंबरचं बंदर तिथं होतोय. अक्षरशः 0.75 लाख कोटी खर्च होत आहेत, परंतु होईपर्यंत 1 लाख कोटी खर्च होतील. 1 लाख कोटी. आपलं बजेट आहे 8 लाख कोटीचं, म्हणजे बजेटचा 8वा हिस्सा, एवढं मोठं ते बजेट काम होत आहे. जमिनी विकू नका. तिथं आता आम्ही विमानतळ करणार आहे. तिथून जगात वेगवेगळा माल त्या बंदरात येणार आहे. जसं मुंबईचं JNPT आहे, तसं हे वाढवण बंदराचा काय पालट होणार. इथनं माल फार उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, या वेगवेगळ्या भागामध्ये जाणार आहे. कॉम्प्युटरमध्ये बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला जग सगळं जवळ आलेलं आहे, त्याचा उपयोग आलेल्यांचं समाधान करण्याच्या करता, बाबा UPSC ची परीक्षा कधी आहे, UPSC ची परीक्षा कधी आहे, कुठं काय चाललेलं आहे, कुठं कुठले कोर्स आहेत, CIIIT ला कुठले कुठले कोर्स आहेत, कौशल्य विकासमध्ये कुठले कार्यक्रम घेतलेले आहेत, त्याचे ऍडमिशन कुठं मिळतात, कुठल्या काळामध्ये मिळतात, आपल्या राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या शेड्यूल ट्राईबला कुठल्या कुठल्या योजना आहेत, शेड्यूल कास्टला कुठल्या योजना आहेत, अल्पसंख्याकांना कुठल्या योजना आहेत, OBCला कुठल्या योजना आहेत, भटक्यांना कुठल्या योजना आहेत, ओपन कॅटेगरीतल्या लोकांना काय योजना आहेत. आपले अण्णासाहेब पाटील महामंडळ, त्याच्या पण मला वाटतं 5 वर्षाच्या करता का 7 वर्षाच्या करता आपण 15 लाख रुपयाचं कर्ज देतो, त्याचं व्याज आम्ही भरतो, त्यांनी वेळेत मुद्दल भरलं तर. असे वेगवेगळे महामंडळ आहेत, त्या महामंडळाचा उपयोग त्याला कसा करून देता येईल, या प्रकारे कागदपत्राची पूर्तता व्यवस्थितपणे, त्याचं आधार कार्ड काढणं, त्याचं आयुष्यमान कार्ड असतं, त्याचं 5 लाखाचं उत्पन्न आहे, आपलं 5 लाखापर्यंतचा खर्च माझ्या लाडक्या बहिणींचा, माझ्या पुरुष मंडळींचा, त्या पंतप्रधानांची जी योजना त्याच्यातनं होतो. आम्ही महात्मा ज्योतिराव फुले त्या एक योजना केलेली आहे, जनआरोग्य योजना, त्याच्यातनं 5 लाखाच्या पर्यंत वर्षभरात त्यांना आम्ही संरक्षण दिलेलं आहे. अशा असंख्य योजना आहेत आणि त्यामुळं प्रतीक, याबद्दल तू आणि तुझ्या सगळ्या टीमनं त्यामध्ये खूप माहिती घे, जेवढी माहिती घेशील ती कमीच. अशा पद्धतीनं आपल्याला सगळं समजतं. आज मी 35 वर्ष राजकारणामध्ये, परंतु सगळं मला समजत नाही. आजही तुमच्यासारखे तरुणाला जर सगळं माहिती असेल तर आम्ही त्याला विचारतो. आजही काहीतरी मोबाईलमध्ये नवीन काही आलं तर आम्ही त्यांना विचारतो किंवा काय. अशा पद्धतीनं आपण कमीपणा वाटून घेऊ नका. कुणीच इथं बसलेला आईच्या पोटातनं सगळं शिकून येत नाही.
अनुभवातच माणूस शिकत असतो, अनुभवातच माझ्या लाडक्या बहिणी शिकत असतात. या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि मुरबाडचं हे जनसंपर्क कार्यालय पक्षाच्या नेत्यांच्यासाठी तिथं रजिस्टर ठेव, कोण कोण नेते पण येतात आणि सह्या करतात, नाहीतर एकदाच येतील, मागच्या पुढच्या सह्या करून जातील, तसलं नको. त्यामध्ये कधी येतात, किती वाजता आले, किती वाजता गेले, किती वेळ पक्षाला दिला, त्यामध्ये पदाधिकाऱ्यांच्यासाठी, कार्यकर्त्यांच्यासाठी एक संवादाचं केंद्र म्हणून माझं मुरबाडचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जनसंपर्क कार्यालय झालं पाहिजे. परिसरातल्या बांधवांना, लाडक्या बहिणींना, माझ्या तरुण तरुणींना त्यांची मतं, त्यांचे विचार, त्यांच्या तक्रारी, त्यांच्या अडचणी, त्यांच्या गाराणी मांडण्याच्या करता आणि परिसरातील त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या करता, हे सोडवून प्रश्न सोडवून घेण्याच्या करता एक हक्काचं ठिकाण हे आपलं जनसंपर्क कार्यालय बनलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. तुमच्या सर्वांच्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जनसंपर्क कार्यालयाचं आमच्या प्रतीक्षा उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि.